नमस्कार, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण श्रावण मासानिमित्त महादेवाचे सुंदर आणि कर्णमधुर भजने ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. माऊली, धन्यवाद.
बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी, पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी, बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी, बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी. हो बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. दुसऱ्या सोमवारी दह्या दुधाच्या घागरी, दुसऱ्या सोमवारी दह्या दुधाच्या घागरी, दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभूवरी, दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभूवरी. हो बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन.
तिसऱ्या सोमवारी तिळा तांदूळाच्या राशी. तिसऱ्या सोमवारी तिळा तांदूळाच्या राशी. तांदूळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी. तांदूळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी. हो बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला. चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला. बसले तपाला पार्वती बसली जपाला. बसले तपाला पार्वती बसली जपाला. हो बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. पाचव्या सोमवारी बेल वाहते महादेवाला. पाचव्या सोमवारी बेल वाहते महादेवाला. वाहते महादेवाला साखर शेंगदाणे नैवेद्याला. वाहते महादेवाला साखर शेंगदाणे नैवेद्याला. हो बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन.
पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग, पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग, पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. पार्वती माता पतिव्रता भावतीचा खरा होता, भावतीचा खरा होता. पार्वती माता पतिव्रता भावतीचा खरा होता. बसून आली आज सिंहावरी ग, बसून आली आज सिंहावरी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग, पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. निळा कंठ महादेवाचा नाद घुमतो डमरूचा, हो नाद घुमतो डमरूचा. निळा कंठ महादेवाचा नाद घुमतो डमरूचा, नाद घुमतो डमरूचा. ध्यान लावी बसून शिखरावरी ग, ध्यान लावी बसून शिखरावरी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग, पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग.
गणपती बाळ महान, रिद्धी सिद्धी शोभती छान, हो रिद्धी सिद्धी शोभती छान. गणपती बाळ महान, रिद्धी सिद्धी शोभती छान, रिद्धी सिद्धी शोभती छान. धावत धावत आला उंदरावरी ग, धावत धावत आला उंदरावरी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग, पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. तेजमय रूप त्याचे शिरावरी जटा, जटेमध्ये गंगा माई रुबाबरे मोठा, जटेमध्ये गंगा माई रुबाबरे मोठा. तेजमय रूप त्याचे शिरावरी जटा, जटेमध्ये गंगा माई रुबाबरे मोठा. कंठामध्ये शोभे त्याच्या नागाचा हार, कंठामध्ये शोभे त्याच्या नागाचा हार. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर.
कपाळाला शोभे त्याच्या चंदन टिळा, गळ्यामध्ये शोभती रे रुद्राक्ष माळा, गळ्यामध्ये शोभती रे रुद्राक्ष माळा. कपाळाला शोभे त्याच्या चंदन टिळा, गळ्यामध्ये शोभती रे रुद्राक्ष माळा. अंगी शोभुनिया दिसे भस्माचा शृंगार, अंगी शोभुनिया दिसे भस्माचा शृंगार. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. माथ्यावरती चंद्र शोभे कानात रे कुंडल, एका हाती त्रिशूल दुजा हाती कमंडल, एका हाती त्रिशूल दुजा हाती कमंडल. माथ्यावरती चंद्र शोभे कानात रे कुंडल, एका हाती त्रिशूल दुजा हाती कमंडल, एका हाती त्रिशूल दुजा हाती कमंडल. अंगी शोभे त्याच्या व्याघ्रांबर सुंदर, अंगी शोभे त्याच्या व्याघ्रांबर सुंदर. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. साधा भोळा शिव त्याचा शांत रे स्वभाव, आपल्या भक्तांना देई चरणाशी ठाव, आपल्या भक्तांना देई चरणाशी ठाव. साधा भोळा शिव त्याचा शांत रे स्वभाव, आपल्या भक्तांना देई चरणाशी ठाव, आपल्या भक्तांना देई चरणाशी ठाव. कृपा करी भक्ता तारी हा दया सागर, कृपा करी भक्ता तारी हा दया सागर.
देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. शिटी वाजली गाडी सुटली, शिटी वाजली गाडी सुटली, चला जाऊया बरोबर. एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड. शिटी वाजली गाडी सुटली, चला जाऊया बरोबर. एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड. पहिल्याच गाडीला मी गेली हो काशीला, पहिल्याच गाडीला मी गेली हो काशीला, मी गेली हो काशीला शिवशंभूच्या दर्शनाला, मी गेले हो काशीला शिवशंभूच्या दर्शनाला. आशा लागली गोडी लागली, आशा लागली गोडी लागली, गोडी लागली खरोखर, गोडी लागली खरोखर. एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड. शिटी वाजली गाडी सुटली, शिटी वाजली गाडी सुटली, चला जाऊया बरोबर. एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड. बेल फूल घेऊन जाऊ, शिवशंभूचे दर्शन घेऊ. हो बेल फूल घेऊन जाऊ, शिवशंभूचे दर्शन घेऊ. आशा लागली गोडी लागली, आशा लागली गोडी लागली, गोडी लागली खरोखर, गोडी लागली खरोखर. एकदा पैदल वारी कर, एकदा पाहूया चौऱ्यागड. एकदा पैदल वारी कर, एकदा पाहूया चौऱ्यागड. शिटी वाजली गाडी सुटली, शिटी वाजली गाडी सुटली, चला जाऊया बरोबर, चला जाऊया बरोबर. एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड. धूप दीप मंदिरी लावू, हो राजेश्वराचे दर्शन घेऊ. धूप दीप मंदिरी लावू, राजेश्वराचे दर्शन घेऊ. आशा लागली गोडी लागली, आशा लागली गोडी लागली, गोडी लागली खरोखर, गोडी लागली खरोखर. एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड. शिटी वाजली गाडी सुटली, शिटी वाजली गाडी सुटली, चला जाऊया बरोबर, चला जाऊया बरोबर. एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड. शिवशंभूचे गाऊ भजन, हो त्यात रमले माझे मन. शिवशंभूचे गाऊ भजन, त्यात रमले माझे मन. आशा लागली गोडी लागली, आशा लागली गोडी लागली, गोडी लागली खरोखर, गोडी लागली खरोखर. एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड, एकदा पाहूया चौऱ्यागड.
शिटी वाजली गाडी सुटली, शिटी वाजली गाडी सुटली, चला जाऊया बरोबर, चला जाऊया बरोबर. एकदा पाहूया चौऱ्यागड, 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 एकदा पाहूया चौऱ्यागड. अशी लाजून बावरी झाली ग, अशी लाजून बावरी झाली ग, पार्वती शंकराची नवरी झाली ग, पार्वती शंकराची नवरी झाली ग. अशी लाजून बावरी झाली ग, अशी लाजून बावरी झाली ग, पार्वती शंकराची नवरी झाली ग, पार्वती शंकराची नवरी झाली ग, पार्वती शंकराची नवरी झाली ग. पिवळा शालू शोभे तिला, हातात भरला हिरवा चुडा, पिवळा शालू शोभे तिला, हातात भरला हिरवा चुडा. कशी हळदीने पिवळी झाली ग, कशी हळदीने पिवळी झाली ग, पार्वती शंकराची नवरी झाली ग, पार्वती शंकराची नवरी झाली ग. अशी लाजून बावरी झाली ग, अशी लाजून बावरी झाली ग, पार्वती शंकराची नवरी झाली ग, पार्वती शंकराची नवरी झाली ग, पार्वती शंकराची नवरी झाली ग. सनई चौघडा वाजे, देवगण भूतावळ नाचे ग, सनई चौघडा वाजे, देवगण भूतावळ नाचे ग. शंकर बैसून नंदी डोलत आला ग, शंकर बैसून नंदी डोलत आला ग, पार्वती शंकराची नवरी झाली ग, पार्वती शंकराची नवरी झाली ग. अशी लाजून बावरी झाली ग, अशी लाजून बावरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग. एका जनार्दनी शंकर पार्वती काय वर्णावी ती महती. एका जनार्दनी शंकर पार्वती काय वर्णावी ती महती. काय वर्णावी ती महती. कशी लाजून बावरी झाली ग. कशी लाजून बावरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग. अशी लाजून बावरी झाली ग. अशी लाजून बावरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग.
हर हर महादेव. धन्यवाद.